हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी डेली जी काही पूजा वगैरे करते, देवपूजा करते ते आणि जे काही माझं ज्वेलरी कलेक्शन कसं ऑर्गनाईज करते हे बघायला मिळणार आहे.
देवपूजा तर रोजच करतो, पण रोज कसं आपण पाण्याने धुवून स्वच्छ करून नुसते देव आपण त्याची पूजा करतो. पण आठवड्यातून एक दोन वेळा किंवा तीन वेळा काय करते की चांगली पितांबरीने म्हणजे देव चांगले स्वच्छ करून घेते. सो ती पूजा मला फार आवडते, कारण की एक वेगळीच ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरते सगळीकडे आणि प्रसन्न खूप वाटतं. तर मग जर म्हणजे टाईम जर भेटला डेली तर मग करते, पण शक्यतो नाही होत, कारण की सकाळी मुळात काय होतं की प्रत्युषला स्कूलला जाण्याची धावपळ असते, ह्यांचं ऑफिसचं आणि घरातली सगळी कामं आणि टायमिंगला त्याला आणायला जायला लागतं. सो अशा गोष्टी असतात, त्याच्यामुळे डेली तर नाही होत, पण जेव्हा अशी पूजा होते तेव्हा फार छान वाटतं, प्रसन्न वाटतं. सो चला तर ब्लॉग कंटिन्यू करा.
देव स्वच्छ करण्यासाठी पहिल्यांदा मी तामणमध्ये सगळे देव व्यवस्थित घेते आणि मग पाणी ओतून त्याच्यामध्ये जी काही आपल्याला बाजारामध्ये मिळते भैया पितांबरी म्हणून, तर ती पितांबरी मी वापरते. त्या पितांबरीने देव अगदी स्वच्छ आणि व्यवस्थित सगळे त्याच्यावरती जी काही घाण वगैरे साचली असेल तर ती व्यवस्थित सगळे निघते. ती वापरताना थोडीशी काळजी घ्या, कारण की काय होतं, आता थंडीचे थोडेसे दिवस आहेत तर हातांना चरचर होण्याची शक्यता आहे. तर मी काय करते, थोडेसे फक्त लावून घेते आणि मग ते तसेच ठेवून देते. आणि स्वच्छ करण्यासाठी हा जो काही टूथब्रश आहे तो सेपरेट फक्त देव स्वच्छ करण्यासाठी वापरते. तर त्याच्या साह्याने मी व्यवस्थित सगळे देव स्वच्छ करून घेते. असं केल्याने काय होतं की मूर्ती आपल्या कोरीव वगैरे असतात तर त्याच्यामध्ये हाताने आपल्याला एवढं साफ व्यवस्थित करता येत नाही. त्याच्यामुळे जर आपण हा टूथब्रश वापरला तर मग त्याने व्यवस्थित स्वच्छ होतात. आणि चांदीचे देव धुण्यासाठी मी शक्यतो जी आपली लहानपणी टूथ पावडर भेटायची बघा व्हाईट कलरची, तर ती मी वापरते. पण आज मी ती नाही वापरलेली, ह्या पितांबरीने स्वच्छ करून घेतलेले आहेत. ॲक्च्युली मला हे दोन्ही जे चांदीचे देव आहेत म्हणजे मूर्त्या आहेत, एक गणपतीची आहे आणि एक अन्नपूर्णा मातेची. तर ते का चेंज करणार आहे, कारण की काय होतं ना, पोकळ आपल्या घरात वस्तू म्हणजे देव जे आहेत ते नसू नयेत आणि ते पोकळ आहेत, तर त्याच्यामुळे मी त्या विचार करते आहे की ते देऊन मी एक भरीव काहीतरी करेन, अदरवाईज जे काही पितळेच्या मूर्ती आहेत तेच आणेन. तर अशा प्रकारे सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आपल्या जे काही कॉटनचा कापड आहे त्याने व्यवस्थित सगळे पुसून घेतले आहेत. आणि माझे जे काही देव आहेत ते सगळे मी एका पाटावरती वस्त्र टाकून नेहमी पूजत असते, देवपूजा करत असते. मला लवकरच एक देवघरसुद्धा आणायचं आहे, बघूया. तर देवघरसुद्धा मी आणण्याचा विचार करते, लवकरच आणेन आणि तेही देखील तुमच्यासोबत शेअर करेन. देवपूजा करताना मात्र आता प्रत्युषला सगळं काही करायचं असतं, मी जसं करते तसं त्याला देवपूजा करायची असते. मग तोही देखील मला हेल्प करतो, सुट्टी असल्यावरती तो नक्कीच मला हेल्प करतो. सो त्यानेसुद्धा काही काही देव मांडलेले आहेत आणि मम्मा तू टिक्का जसा लावते तसं मीही लावून घेतो, असा पद्धतीचं त्याचं चालू असतं. तर मी इथे सगळ्या देवांना चंदनाचा जो काही टिक्का आहे तो लावून घेतलेला आहे. देवपूजा करताना तारक मंत्र म्हणत असते, मोबाईलवरती तारक मंत्रही लावलेलं असतं आणि आपणसुद्धा आपला आपोआप पाठ होऊन जातं नाही का. रोज जर आपण ऐकले तर आपोआप पाठ होऊन जाते आणि तारक मंत्र ऐकल्यावरती एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि रोज नित्यनियमाने तारक मंत्र घरात आमचा चालू असतो. आणि इथे बघू शकताय, ॲक्च्युली मला सगळ्या देवांना सगळ्या मूर्त्यांनाच हार आणायचे आहेत, पण लास्ट टाईम मी दोनच मला भेटलेले होते, सो दोनच आणलेले आहेत. बघू आता मी विचार करते आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा असते, सो त्याचे जेव्हा सामान आणेल त्यावेळी मात्र मी सगळ्या देवांना हे जे काही मोत्याचे हार आहेत तर ते आणेल. देवपूजा करण्याअगोदर मी दोन दिवे लावून घेते, एक म्हणजे तुपाचा दिवा आणि एक म्हणजे तेलाचा दिवा. तेलाचा दिवा नेहमी आपल्या उजव्या साईडला लावायचा, म्हणजे देवांच्या डाव्या साईडला, आणि देवांच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा लावायचा असतो. तर मी नेहमी लावत असते. तर अशा पद्धतीने छान आमची सगळी देवपूजा झालेली आहे आणि आता आरती वगैरे करून घेतो. तर अशा पद्धतीने आमची देवपूजा छानपणे पार पडलेली आहे आणि व्यवस्थित सगळी देवपूजा झालेली आहे.
माझे आरोग्य चांगले ठेवा आणि सर्वांना सुखात
देवपूजा झाल्यानंतर प्रत्युषला जेवण वगैरे जेवू घातलं आणि झोपवलेलं आहे. तर तुम्ही आता हा ड्रॉवर पाहत आहात. तुम्ही वॉर्डरोब तर मी व्यवस्थित ठेवलेला आहे ते बघितलेलंच आहे, पण हे मेसअप झालेला जो काही ड्रॉवर आहे तर तो मला आज आवरायचा आहे. आजचे हे एक महत्त्वाचे काम आहे जे की मी आता उरकून घेणार आहे.
तर मंडळी, मगाशी मी तुम्हाला दाखवलं जो काही ड्रॉवर आहे तर तो काढलेला आहे आज सगळं आवरायला. आणि प्रत्युष झोपला आहे त्याच्यामुळे मग पटपट आवरून घेते. एकदा तो उठला ना मग मला काही सुचत नाही आणि तो ना म्हणजे आवरताना मम्मा हे, मम्मा ते, मग हे ओपन कर, ते ओपन कर, हेच काय तेच काय, खूप सारे क्वेश्चन्स असतात. त्याच्यामुळे पटपट आवरून घेते. आणि येस, तुम्हाला आता अपकमिंग व्लॉग्समध्ये तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन जी काय आहे ते बघायला आवडेल का हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि बरेच म्हणजे माझे मेकअप प्रोडक्ट्स वगैरे, लिपस्टिक कलेक्शन, लिपस्टिकचे शेड्स, नेल पेंट्स, इतकं सगळं काय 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 त्याच्यात होतं. काय काय तर आठवत पण नव्हतं की अरे हे माझ्याकडे आहे म्हणून. <laughs> अशी अवस्था. म्हणजे बरेच दिवस झालं की ना असं बाकीच्या काही आपल्याला कसं असतं ना, एखादी गोष्ट काय आवडलं की आपण आणतो आणि मग जी काय पहिली वस्तू आहे ते, आणि कसं होतं ड्रॉवरमध्ये एकदा बाबा ते बॅक साईडला सारलं तर ते तसंच आवरलं नव्हतं बरेच दिवस झालं, सो मग ते लक्षात येत नाही पटकन नाही का. तर मग चला तुम्हालाही दाखवते की थोडंफार की कसं कसं काय काय ऑर्गनाईज केलेलं आहे आणि कोणत्या वस्तू कुठे कुठे ठेवलेल्या आहेत म्हणजे सापडतील. इथे बघू शकताय प्रत्युष झोपलेला आहे आणि हा सगळा पसारा माझा बघा.
तर इथे बघू शकताय की या बॅगमध्ये मी सगळे जे काही माझे क्लिप्स आहेत जे की मी डेली वगैरे वापरते ते ठेवलेले आहेत. यामध्ये मी हेअर बँड जो की खूप सॉफ्ट आहे तुम्ही बघू शकताय, तर तो ठेवलेला आहे, जेणेकरून मला जेव्हा मी केव्हा फेस पॅक वगैरे लावते त्यावेळी मला हा उपयोगी पडतो, सो ते ठेवलेलं आहे. यामध्ये जे की मला वेडिंगमध्ये किंवा कुठे बाहेर वगैरे जाताना काही फंक्शनल आपले जे काही क्लिप्स वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता लिपस्टिक वगैरे सगळे ठेवलेले आहेत. इथे माझे बो वगैरे किंवा स्क्रंचीज वगैरे काही ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या बॅगमध्ये का ठेवलेलं आहे मला सापडेल त्या त्या हिशोबाने मी ते ठेवलेलं आहे. इथे बघू शकताय नेलपेंट्सचे शेड्स आहेत. नेलपेंट्स खूप कमी आहेत. एक काळ असा होता की कॉलेजला असताना वगैरे खूप सारे माझ्याकडे नेलपेंट्स असायचे, पण आता लिमिटेड आहेत. आणि इथे बघू शकताय आयलायनर वगैरे आहेत. त्यानंतर हा लिप बाम आहे, तर हा ओरिफ्लेमचा आहे, खूप सुंदर आहे, खूप कमाल आहे. यामध्ये मी सगळे माझे 1 ग्रॅम वगैरे मंगळसूत्र किंवा ज्वेलरी सगळे ठेवलेले आहे. या बॅगमध्ये सुद्धा काही माझे क्लिप्स वगैरे, काही रिंग्ज वगैरे ठेवलेले आहेत. हा तुम्ही मेकअप पाऊच म्हणू शकता याला. याच्यामध्ये माझं मेकअपचे सगळे प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत, जो की खूप जुना झालेला आहे, पण मला तो आवडतो. तर इथे बघू शकताय मी सगळ्या ड्रॉवरमध्ये ज्या काही बॅग्स होत्या त्या व्यवस्थित सगळ्या ठेवलेल्या आहेत. बॅग का ठेवलेल्या आहेत? कारण की जेणेकरून मला कोणती बॅग ओपन केली तर त्या गोष्टी, त्या वस्तू सगळ्या मिळतील आणि व्यवस्थित पण राहतील, धूळ वगैरे जमा नाही होणार. त्याच्यामुळे मी बॅगमध्ये त्या व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत.
आहे. या साईडला लिप बाम वगैरे, टिकली वगैरे असं सगळं ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकताय सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे.
आणि हे तुम्ही टॉप सिक्रेट बॉक्स म्हणू शकता. हा ज्वेलरी बॉक्स आहे जो की मला दादासाहेबांनी गिफ्ट केलेला आहे आणि खूप सुंदर हा ज्वेलरी बॉक्स आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकताय माझी जी काही ऑल टाईप ऑफ ज्वेलरी आहे तर ती ह्यामध्ये मी सगळी ठेवलेली आहे, जे की मला नेहमी नाही, जेव्हा काही फंक्शन वगैरे असेल तेव्हा मी यूज करते. सो ही तुम्हाला ज्वेलरी कलेक्शन बघायला आवडेल का हे मला नक्की कॉमेंट करून सांगा.
आणि नक्कीच मी तुम्हाला जे काही माझं ज्वेलरी कलेक्शन आहे ते नक्की दाखवेन. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.